नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज आपण मांग पूर्वी कोण होते हे जाणून घेणार आहोत. भारतीय समाजव्यवस्थेचा इतिहास हा हजारो वर्षांचा आहे. सामाजिक रचना, जाती जमाती, त्यांच्या भूमिका, स्थान आणि बदलत्या काळात झालेला त्यांचा प्रवास हे सर्व पाहता प्रत्येक घटक समाजाचा स्वतंत्र इतिहास आणि संस्कृती असते. या समाज घटकांमध्ये मांग समाज एक प्राचीन परंतु सामाजिकदृष्ट्या उपेक्षित राहिलेला समुदाय आहे. मांग पूर्वी कोण होते हा प्रश्न विचारताच अनेक अंगांनी विचार करता येतो. त्यांचे इतिहासातले स्थान, पारंपरिक व्यवसाय, सामाजिक भूमिका आणि त्यांच्यावर झालेले अन्याय व त्यांच्या संघर्षाची गाथा. या शोधनिबंधाच्या माध्यमातून आपण मांग समाजाच्या ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि आधुनिक प्रवासाचा सखोल आढावा घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण मांग समाजाचा उगम व इतिहास बघूया. मांग समाजाचा उगम नेमका कुठे आणि कसा झाला याविषयी एक वाक्य मत नाही, परंतु विविध पुरावे, लोककथा, धार्मिक ग्रंथ आणि ऐतिहासिक दस्तऐवज यांच्यामधून काही महत्त्वाच्या गोष्टी स्पष्ट होतात. त्यात आपल्याला दिसते की मांग समाज हा मूळचा आदिवासी आणि योद्धा आहे. काही इतिहासकार मांग समाजाला आदिवासी किंवा पूर्वार्धात स्वतंत्र जीवन जगणाऱ्या योद्धा जमातींचा भाग मानतात. मागासवर्गीय समाजाचे बौद्ध धर्माशी असलेले ऐतिहासिक संबंध लक्षात घेता मांग हे मूळ बौद्ध अनुयायी होते असेही काही संशोधक सांगतात. ब्राह्मण प्रधान वर्णव्यवस्थेने जेव्हा बौद्ध धर्माची जागा घेतली तेव्हा अनेक बौद्ध जनसमूहांना शूद्र किंवा अवर्ण म्हणून समाजाच्या तळात ढकलण्यात आले. मांग समाजालाही त्याच प्रक्रियेत अस्पृश्य ठरवण्यात आले असावे. यातील दुसरा मुद्दा आहे युद्धातील भूमिका. आता आपण त्यांची युद्धातील भूमिका जाणून घेणार आहोत. लोककथांनुसार मांग समाजाचे लोक पूर्वी युद्धांमध्ये सिंहासन रक्षण, किल्ल्यांचे रक्षण आणि बेताल विभागातील कामांसाठी नियुक्त केले जात. काही भागात त्यांना सैनिक जाती म्हणून संबोधले जात असे. विशेषतः मराठा साम्राज्याच्या काळात त्यांनी विविध लष्करी कामांमध्ये सहभाग घेतला होता. आता आपण मांग समाजाचा पारंपरिक व्यवसाय बघणार आहोत. मांग समाजाचा मुख्य व्यवसाय दोरखंड बनवणे, वाद्ये वाजवणे, गावातील विविध सेवा देणे आणि अंगमेहनतीची कामे करणे असा होता. अनेक गावांमध्ये मांग समाजाला वेशीवर पहारा देण्याचे काम सोपवले जाई. या कारणामुळे त्यांना सेवक जाती म्हणूनही ओळखले जाई. दोरखंड तयार करणे, दोर बनवणे हे मांग समाजाचे परंपरागत कौशल्य होते. नारळाच्या सुकलेल्या झावळ्या, कडबा, तंतू यांच्यापासून मजबूत दोर तयार करून ते वाणिज्य आणि शेती क्षेत्रात वापरले जात. वाद्य वाजविणे आणि धार्मिक भूमिका. ताशा, ढोल, शंख, झांज अशा पारंपरिक वाद्यांच्या वादनात मांग समाज निपुण होता. गावोगावी होणाऱ्या उत्सवांमध्ये, यात्रा, देवी देवतेच्या पूजेमध्ये मांग समाजाचा सहभाग आवश्यक असे. त्यांच्या परंपरेतील काही वर्ग, उदाहरणार्थ वाघ्या मुरळी, विशिष्ट धार्मिक सेवा देत असत.
सेवा कार्य आणि निम्न दर्जाचे काम. ब्राह्मणी व्यवस्थेने मांग समाजाला सेवक, शूद्र किंवा अवर्ण म्हणून हिणवले. त्यामुळे त्यांच्यावर अनेक प्रकारची सेवा, स्वच्छता आणि इतर समाजासाठी नीच समजली जाणारी कामे लादण्यात आली. धार्मिक आणि सांस्कृतिक ओळख. मांग समाजाच्या धार्मिक आस्थांमध्ये विविधता दिसते. जरी बहुसंख्य मांग समाज हिंदू धर्माचा भाग मानला जात असला तरी त्यामध्ये बौद्ध, नाथ, कापड्या, वाघ्यामुरळी आणि लोकदेवतांचे पूजन प्रचलित आहे. लोकदेवता आणि गावदेवता. मांग समाज अनेक गावदेवतांचे, जसे की जोगेश्वरी, खंडोबा, भैरव, यल्लम्मा आणि माराई यांचे पूजन करतो. धार्मिक विधींमध्ये वाद्यांच्या माध्यमातून सहभाग देणाऱ्या मांग बांधवांची भूमिका महत्त्वाची होती. नाथ संप्रदायाचा प्रभाव. नाथ संप्रदायात मागासवर्गीय समुदायाचा मोठा सहभाग होता. या परंपरेतून आध्यात्मिक बळ आणि सांस्कृतिक स्वातंत्र्य मांग समाजाने अनुभवले. बौद्ध धर्माचा स्वीकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे छप्पनमध्ये अनेक मागासवर्गीय समाजांनी बौद्ध धर्म स्वीकारला. मांग समाजातही अनेकांनी हा धर्म स्वीकारून आत्मसन्मानाचा मार्ग निवडला. बौद्ध धर्मातील समतेचे तत्त्वज्ञान आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हा मांग समाजासाठी नवा आदर्श ठरला. ब्रिटिश काळातील मांग समाज. ब्रिटिश सत्ताकाळात मांग समाजाला फार मोठा अन्याय सहन करावा लागला. अठराशे एकाहत्तरमध्ये ब्रिटिशांनी क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट लागू केला, ज्यामध्ये मांग समाजाला गुन्हेगार जमात म्हणून वर्गीकृत करण्यात आले. गुन्हेगारी जमात ठरवले जाणे. यामुळे मांग समाजावर पोलिसांची नजर सतत राहू लागली. त्यांना गाव सोडून जाण्यापूर्वी आणि परतल्यावर पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावावी लागत असे. हे फार मोठे मानसिक आणि सामाजिक शोषण होते. सैन्यात सहभाग. तरी ब्रिटिश सैन्यात मांग समाजातील काही लोकांनी सहभाग घेतला. त्यांच्या शौर्य आणि निष्ठेमुळे काही ठिकाणी त्यांना विश्वासू म्हणून मान्यता मिळाली. परंतु सामाजिक स्तरात मात्र त्यांची प्रतिमा सुधारली नाही. स्वातंत्र्योत्तर काळ आणि बदल. भारतातील स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये भारतीय संविधान लागू झाले आणि सर्व नागरिकांना समान हक्क मिळाले. मांग समाजाला अनुसूचित जातींच्या यादीत समाविष्ट करण्यात आले. आरक्षणाचा लाभ. शैक्षणिक व नोकरीत आरक्षणामुळे काही प्रमाणात सामाजिक आणि आर्थिक प्रगतीची संधी उपलब्ध झाली. मांग समाजातील अनेक तरुण शिक्षण घेऊन शासकीय सेवेत दाखल झाले. सामाजिक चळवळीतील सहभाग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा मोठा प्रभाव मांग समाजावर आहे. त्यांनी जातीव्यवस्थेविरुद्ध लढा दिला आणि त्या लढ्यात मांग समाजही सहभागी झाला. बौद्ध धम्मदीक्षा आणि परिवर्तन. बौद्ध धर्म स्वीकारून मांग समाजाने आपली नवीन ओळख निर्माण केली. समाजातील समतेचे तत्त्वज्ञान आणि अन्यायाविरुद्ध उभारलेली बौद्धिक क्रांती हे मांग समाजाच्या आत्मसन्मानाचे प्रतीक बनले. आता आपण मांग समाजातील प्रसिद्ध व्यक्ती आणि त्यांच्या योगदानाबद्दल बघूया. मांग समाजातून अनेक नामवंत व्यक्तींनी विविध क्षेत्रांमध्ये कर्तृत्व सिद्ध केले आहे. ज्यातील पहिलं नाव येतं शिवराम जानबा कांबळे. हे एक दलित साहित्यिक आहेत व ज्यांनी समाजसुधारकाचे काम केलेले आहे.
दुसरं नाव येतं दया पवार. दया पवार ह्या आत्मकथन बलूतचे लेखक आहेत, ज्यांनी मागासवर्गीय अनुभवांचे जिवंत चित्रण त्यात केलेले आहे. राजकारण, शिक्षण, साहित्य, कला आणि समाजकार्य अशा अनेक क्षेत्रात मांग समाजाने आपली ओळख निर्माण केली आहे. आजचा मांग समाज, आव्हाने आणि संधी. आज मांग समाजात मोठ्या प्रमाणात प्रगती झाली आहे. शहरी भागात शिक्षण, नोकरी, व्यवसायामध्ये त्यांनी आपले स्थान निर्माण केले आहे. तथापि ग्रामीण भागात अजूनही खालील समस्या भेडसावत आहेत. त्यात पहिलं म्हणजे जातीय शोषण आणि सामाजिक भेदभाव, दुसरं शिक्षणाचा अभाव, तिसरं बेरोजगारी व आर्थिक मागासलेपण, चौथं राजकीय प्रतिनिधित्व कमी असणे. तरीही समाजामध्ये जागृती वाढत आहे. युवा पिढी नव्या दृष्टीने सामाजिक प्रश्नांकडे पाहत आहे आणि आत्मसन्मानाने उभी राहत आहे. मांग पूर्वी कोण होते या प्रश्नाचे उत्तर फक्त ऐतिहासिकदृष्ट्या शोधणे अपूर्ण ठरेल, कारण हा प्रश्न त्यांच्या अस्तित्वाशी, स्वाभिमानाशी आणि समाजातील स्थानाशी संबंधित आहे. मांग समाज हा एक शूर, मेहनती आणि कौशल्यपूर्ण समुदाय आहे, ज्याला इतिहासात अन्यायाने उपेक्षित करण्यात आले, पण त्यांनी ते सहन करूनही आपली ओळख टिकवली आणि नव्या युगात प्रगतीकडे वाटचाल सुरू ठेवली. आज मागासवर्गीय समाजाचा आवाज बुलंद होत आहे आणि मांग समाजही त्यात अग्रभागी आहे. त्यांच्या इतिहासाचे स्मरण करणे, त्यांची संस्कृती, परंपरा आणि संघर्ष समजून घेणे हे केवळ अभ्यासाचे नव्हे तर सामाजिक न्यायाचे कर्तव्य आहे.